काय वेगळी मजा होती, एकोपा होता. ते दिवस ज्यांनी बघितले ना त्यांना सोपं काहीच मिळालं नाही. ज्यांनी संघर्ष बघितला, पूर्वेजीच्या वडिलांनी असेल, माझ्या वडिलांनी असेल, ज्यांनी संघर्ष बघितला ना त्यालाच खरी शिवसेना कळत. काय काय करावं लागलं तेव्हा तर आम्ही पूर्वेची सिनेटची निवडणूक लागली तर चर्चगेटला समोर ज्यांचं ऑफिस असायचं, आम्ही RX 100 वगैरे घेऊन बाहेर बाईक अशा लावायचं, समोरचा यायचाच नाही, नाकेबंदी, चक्का जाम. तेव्हा मजा यायची करायला. तेव्हा काहीतरी आपण पक्षासाठी करतोय, काहीतरी आपल्या संघटनेसाठी करतोय, काहीतरी आता तेव्हा तर बाळासाहेब, आता काहीतरी स्वर्गीय बाळासाहेबांसाठी करतोय, ही भावना घेऊन ही अनेक तरुण, ही तरुणांची संघटना होती. आमचे राणे साहेब जेव्हा शिवसेनेत उतरले तेव्हा त्यांचं वय 16 होतं, फॉर्म भरायचं वय 18 होतं. त्यांनी 18 वर्षाचा कोणतरी पकडला, त्याचं नाव नारायण राणे केलं आणि मेंबर झाले. कारण का बाळासाहेबांचा झंझावात होता तेव्हा मुंबईमध्ये. तेव्हा डाव्यांचा मोठी पकड तेव्हा डाव्यांची होती. त्यामध्ये शिवसेना उभं करणं, त्यामध्ये या तरुणांना एकत्र करणं, समाजामध्ये जो तरुण फेकला गेलेला होता त्याला प्रवाहात आणणं आणि सगळ्यांच्या कपाळाला गुलाल लावणं, हे जर कोणी केलं असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी केलं. एवढं सोपं नव्हतं. ही संघटना अशीच नाही उभी राहिली. अनेक लोकांचे त्याग आहेत, रक्त सांडलेलं आहे, घाम सांडलेला आहे, अशी ही संघटना उभी राहिली.